रात्रीच्या गडद छायेत शहर गाढ झोपले असताना अचानक एक मोठा धमाका झाला आणि डॉक्टर राघवेंद्र यांच्या घराची सगळी लाईट गेली. चोहोबाजूंनी घनदाट अंधार पसरला. डॉक्टर साहेबांनी त्यांचे पुस्तक बंद केले आणि उभे राहिले. "अरे, हे काय झालं?" ते पुटपुटले. त्यांची पत्नी श्रीमती अंजना धावत त्यांच्याजवळ आल्या. "मला वाटतं ट्रान्सफॉर्मर उडाला," त्या म्हणाल्या. शांत स्वभावाचे डॉक्टर राघवेंद्र या अचानक आलेल्या संकटाने थोडे अस्वस्थ झाले. त्यांचे क्लिनिक दुसऱ्या दिवशी सकाळी उघडणार होते आणि वीज नसेल तर रुग्णांना खूप त्रास होईल. त्यांनी टॉर्च लावली आणि बाहेर बघायला सुरुवात केली. जवळच असलेल्या एका जुन्या विजेच्या खांबातून ठिणग्या निघत होत्या. ही काही सामान्य गोष्ट नव्हती. त्यांना आठवले की मागच्या महिन्यातही अशीच समस्या आली होती. सकाळ होताच त्यांना एका कुशल इलेक्ट्रिशियनला बोलावायचे होते. पण इतक्या लवकर कोण मिळणार? त्यांच्या मनात फक्त एकाच व्यक्तीचे नाव आले. तोच जुना अनुभवी इलेक्ट्रिशियन, जो नेहमी त्यांच्या मदतीला धावून यायचा. सकाळची पहिली किरण फुटताच डॉक्टर राघवेंद्र यांनी शेजाऱ्याकडून नंबर घेऊन इलेक्ट्रिशियनला फोन केला. "राजीव इलेक्ट्रिकल सर्व्हिसेस." पलीकडून एक जड आवाज आला. डॉक्टर साहेबांनी आपली सगळी समस्या सांगितली. "ठीक आहे डॉक्टर साहेब, मी एका तासात पोहोचतो," राजीव म्हणाला. डॉक्टर राघवेंद्र यांना राजीवचा आवाज काहीसा ओळखल्यासारखा वाटला, पण त्यांनी त्याला पूर्वी कधी ऐकले होते हे त्यांना आठवत नव्हते. राजीव इलेक्ट्रिशियन आपल्या हत्यारांचा पेटारा घेऊन डॉक्टरांच्या घरी पोहोचला. त्याने घराबाहेरच्या विजेच्या खांबाचे निरीक्षण केले आणि डोके हलवले. "मेन लाईनमध्ये शॉर्ट सर्किट झालं आहे," तो म्हणाला. "हे काम थोडे अवघड आहे, पण होऊन जाईल." राजीवने काम सुरू केले. डॉक्टर साहेब त्याला पाहत राहिले. राजीव जसजसे तारा जोडायला लागला, तसतशा डॉक्टर राघवेंद्र यांच्या मनात काही जुन्या आठवणी ताज्या होऊ लागल्या. त्यांच्या डोळ्यासमोर एक धूसर चित्र तरळत होते, ज्यात एक तरुण मुलगा आणि विजेच्या तारा होत्या. हा तोच राजीव आहे की माझी कल्पना? राजीव काम करता करता मध्येच डॉक्टर साहेबांकडे पाहत होता. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती, जणू त्याला काहीतरी सांगायचे आहे, पण तो सांगू शकत नव्हता. डॉक्टर राघवेंद्र यांनाही वाटले की त्यांनी राजीवला कुठेतरी पाहिले आहे. राजीवने विजेच्या तारा जोडल्या तेव्हा एक छोटीशी ठिणगी उडाली आणि मग सगळे काही सामान्य झाले. "झालं डॉक्टर साहेब," राजीव म्हणाला. "वीज आली." डॉक्टर साहेबांनी सुटकेचा निश्वास सोडला. मग त्यांनी राजीवला पैशाबद्दल विचारले आणि कथेच्या सुरुवातीला झालेले संभाषण सुरू झाले. "700 रुपये झाले साहेब." "700 रुपये कशाचे? फक्त दोन ताराच तर जोडल्या आहेत," डॉक्टर साहेबांनी आश्चर्याने विचारले. राजीव हसून म्हणाला, "डॉक्टर साहेब, तार जोडणे इतके सोपे आहे का? सोपे असेल तर तुम्हीच जोडा. विजेचे काम असे आहे की माणूस एकदा चूक करतो, पुन्हा चूक करण्यालायक जिवंत राहत नाही." डॉक्टर साहेब क्षणभर शांत झाले. त्यांच्या चेहऱ्यावर त्यांच्या मनात चाललेला भावनात्मक संघर्ष स्पष्ट दिसत होता. हा फक्त पैशाचा मामला नव्हता, यामागे काहीतरी गहन रहस्य दडलेले होते.
डॉक्टर साहेबांची शांतता खूप काही सांगून गेली. राजीवचे शब्द "माणूस एकदा चूक करतो" थेट डॉक्टर राघवेंद्र यांच्या हृदयात उतरले. त्यांना आठवले, मेडिकल कॉलेजच्या दिवसांत त्यांच्याकडून एकदा एक छोटीशी चूक झाली होती, ज्यामुळे एका रुग्णाला खूप त्रास झाला होता. ती चूक जाणीवपूर्वक नव्हती आणि रुग्ण नंतर बराही झाला, पण त्या घटनेने त्यांना आतून हलवून टाकले होते. त्या दिवसापासून त्यांनी त्यांच्या व्यवसायात कधीही निष्काळजीपणा केला नाही. राजीवच्या त्या शब्दांनी त्यांना तो जुन्या जखमेची आठवण करून दिली, जी कधीच पूर्णपणे भरली नव्हती. त्यांना वाटले की राजीवला त्यांच्या त्या चुकीबद्दल माहीत आहे किंवा तो त्यांच्या भूतकाळाशी जोडलेल्या आणखी कशाचा तरी उल्लेख करत आहे. राजीवने डॉक्टर साहेबांचे मौन ओळखले. "तुम्ही तर एका पॅरासिटॅमॉल आणि ब्रुफेनच्या बदल्यातही मनपसंत पैसे वसूल करता," तो म्हणाला. डॉक्टर राघवेंद्र यांना हे शब्द झोंबले, कारण त्यांनी नेहमीच प्रामाणिकपणे रुग्णांवर उपचार केले होते. पण राजीवच्या शब्दांनी त्यांना त्यांच्या सुरुवातीच्या दिवसांची आठवण करून दिली, जेव्हा ते एका लहान गावात प्रॅक्टिस करत होते. एकदा एका श्रीमंत रुग्णाने त्यांना एका छोट्याशा आजारातून बरे केल्याबद्दल खूप पैसे दिले होते. त्या घटनेने त्यांना शिकवले होते की लोक कधीकधी ज्ञान आणि अनुभवासाठी कितीही पैसे देण्यास तयार असतात. राजीव त्यांना हेच तर सांगत नव्हता ना की प्रत्येक कामाचे स्वतःचे मूल्य असते, ते कितीही छोटे दिसत असले तरी? डॉक्टर साहेबांच्या मनात गोंधळ माजला होता. त्यांना आठवले की एक डॉक्टर आणि एक इलेक्ट्रिशियन, दोघांच्याही कामात जीवनमरणाचा फरक असतो. एक चुकीचे औषध आणि चुकीच्या तारेचे कनेक्शन, दोन्हीचे गंभीर परिणाम होऊ शकतात. राजीवच्या शब्दांत तीच गंभीरता होती जी डॉक्टर राघवेंद्र यांना त्यांच्या व्यवसायाच्या जोखमीची आठवण करून देत होती. डॉक्टर साहेबांनी राजीवच्या हातांकडे पाहिले. ते हात अनुभवाच्या खोल रेषांनी आणि विजेच्या तारांच्या काळसरपणामुळे भरलेले होते. हे ते हात होते ज्यांनी कितीतरी घरांना प्रकाश परत दिला होता. डॉक्टर साहेबांना जाणवले की त्यांनी राजीवच्या कामाला कमी लेखले होते. 700 रुपये कदाचित राजीवने घेतलेल्या धोक्याची किंमत होती आणि त्याने वर्षांच्या अनुभवातून मिळवलेल्या ज्ञानाची किंमत होती. हे फक्त दोन तारा जोडण्याचे काम नव्हते, तर त्या अदृश्य श्रमाचा आणि ज्ञानाचा सन्मान होता, ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष केले जाते. डॉक्टर राघवेंद्र यांना आपली चूक कळली. त्यांनी राजीवला म्हटले, "तू एकदम बरोबर म्हणालास राजीव. प्रत्येक व्यवसायाचे स्वतःचे महत्त्व असते आणि प्रत्येक कामात स्वतःची आव्हाने असतात." राजीवने वर पाहिले. त्याच्या डोळ्यात आता उपरोध नव्हता, तर एक विलक्षण समाधान होते. डॉक्टर साहेब पुढे म्हणाले, "आम्ही डॉक्टर रुग्णांचे जीव वाचवतो, पण तुमच्यासारखी माणसे आमच्या घरांत प्रकाश आणतात, ज्यामुळे आम्ही आमचे काम करू शकतो. तुझे कामही तितकेच महत्वाचे आहे."
राजीव हसून म्हणाला, हो डॉक्टर साहेब, बस हीच गोष्ट आहे. प्रत्येकजण आपल्या कामात निपुण असतो आणि प्रत्येक कामाचा स्वतःचा आदर असतो. या संवादाने त्यांच्यातील भिंत तोडली. आता हे केवळ ग्राहक आणि सेवा देणारा यांचे नाते नव्हते, तर एकमेकांच्या श्रमाचा आदर करणाऱ्या दोन माणसांचे नाते होते. राजीव जेव्हा बिल देत होता तेव्हा तो म्हणाला, डॉक्टर साहेब, कधीकधी आपल्याला दुसऱ्यांच्या मेहनतीचा आणि ज्ञानाचा आदर करायला हवा. प्रत्येक कामात एक कला असते आणि ती कला शिकायला वर्षे लागतात. डॉक्टर राघवेंद्र यांनी राजीवचे म्हणणे मनापासून मान्य केले. आणि हो डॉक्टर साहेब, राजीव पुढे म्हणाला, तुमचा सल्लाही खूप किंमती असतो. कधीकधी एक योग्य सल्ला कोणाचा जीव वाचवू शकतो. राजीवच्या या बोलण्याने डॉक्टर साहेबांना पुन्हा विचार करायला लावले. त्यांना वाटले की राजीव त्यांना त्यांच्या व्यवसायाच्या महत्त्वाची आणि समाजात प्रत्येक व्यक्ती एकमेकांवर कसा अवलंबून असतो याची आठवण करून देत होता. डॉक्टर राघवेंद्र यांनी राजीवला चहा पिण्यासाठी आमंत्रित केले. चहा पिताना डॉक्टर साहेब म्हणाले, तू बरोबर म्हणालास राजीव, मी तुझ्या कामाला फक्त दोन तारा जोडण्यापर्यंतच मर्यादित केले होते, पण तू मला शिकवले की प्रत्येक कामात एक जबाबदारी असते आणि त्या जबाबदारीचे स्वतःचे मोल असते. राजीव हसून म्हणाला, आणि डॉक्टर साहेब, तुम्हीही आम्हाला जीवनाचे अनेक धडे दिले आहेत. समाजात आपण सर्व एकमेकांवर अवलंबून आहोत. त्यांच्यात एक गहन संबंध स्थापित झाला. त्यांनी एकमेकांशी अनेक गोष्टी केल्या आणि आपल्या अनुभवांचे आदानप्रदान केले. चहा झाल्यावर राजीव उठला. ठीक आहे डॉक्टर साहेब, आता मी निघतो. डॉक्टर राघवेंद्र यांनी त्याला थांबवले. राजीव, मला वाटतं आज मला एक नवीन मित्र मिळाला आहे. राजीवच्या डोळ्यात चमक आली. हो डॉक्टर साहेब, मलाही असेच वाटते. राजीवने डॉक्टर साहेबांना आपले कार्ड दिले. कधीही विजेचे काम असले तर मला नक्की फोन करा. डॉक्टर साहेबांनी कार्ड घेतले आणि म्हणाले, आणि कधीही आरोग्याची समस्या असेल तर तुम्हीही निश्चिंतपणे माझ्याकडे या. या घटनेने त्यांच्यात एका नवीन मैत्रीची सुरुवात केली. डॉक्टर राघवेंद्र यांना कळले की जीवनात प्रत्येक नाते महत्त्वाचे असते, ते कितीही छोटे वाटले तरी. एका इलेक्ट्रिशियनने त्यांना एक महत्त्वाचा धडा शिकवला होता आणि त्या बदल्यात त्यांनी त्याला सन्मान आणि मैत्री दिली होती. ही कथा फक्त एका विजेच्या तारांची नव्हती, तर ती जीवनाच्या तारांना जोडण्याची कथा होती. 700 रुपयांच्या त्या घटनेने त्यांना शिकवले की मूल्य केवळ पैशाचे नसते, तर त्या अदृश्य श्रम, ज्ञान, धोका आणि समर्पणात असते, जे प्रत्येक व्यक्ती आपल्या कामात लावतो. ही कथा आपल्याला आठवण करून देते की आपण नेहमी दुसऱ्यांच्या योगदानाचा सन्मान करायला हवा आणि हे समजून घेतले पाहिजे की प्रत्येक कामात एक अनमोल धडा लपलेला असतो. तुम्हाला या कथेतील मुख्य विचार किंवा संदेश कोणता वाटतो? व्हिडिओतील कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.